चिक्कलवाड ग्रामस्थांच्या वतीने शिक्षकांचा सत्कार. शिक्षकांच्यात देश घडवण्याची ताकद, बापूसाहेब पाटील यांचे प्रतिपादन. येणारी पिढी कशी असावी, आपला देश कसा असावा, समाजात सुशांतता कशी असावी याबाबत विचार केल्यास त्याची मोठी जबाबदारी आज शिक्षकांच्यावर आहे. जे शिक्षक विद्यार्थी घडवतील तेच विद्यार्थी पुढे देश घडवणार आहेत. त्यामुळे येणारा काळ कसा पाहिजे तसा देश घडवण्याची ताकद शिक्षकांच्यात असल्याचे प्रतिपादन ज्येष्ठ नागरिक बापूसाहेब पाटील यांनी व्यक्त केले. ते चिक्कलवाड, तालुका चिक्कोडी येथे आयोजित सर्व शिक्षकांच्या सत्काराप्रसंगी अध्यक्षस्थानावरून बोलत होते. प्रारंभी उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी विद्यार्थिनींच्याकडून स्वागत गीत व प्रार्थना सादर करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्याकडून सरकारी उच्च प्राथमिक मराठी शाळा व सरकारी उच्च प्राथमिक कन्नड शाळेतील सर्व शिक्षकांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. यावेळी जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल मराठी शाळेचे सहशिक्षक पीरगोंडा थरकार यांचे, तर जिल्हास्तरीय आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार मिळाल्याबद्दल RS Shekamnavar यांचा ग्रामस्थांच्याकडून व दोन्ही शाळेच्या शाळा सुधारणा समितीकडून सत्कार करण्यात आले. बाबुराव पाटील पुढे म्हणाले, 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन साजरा करण्यात येत असतो, पण त्यावेळी सर्व शिक्षक तालुक्याला जात असल्याने त्या दिवशी शिक्षकांचा सत्कार करण्याला वेळ मिळाला नाही. त्यामुळे ग्रामस्थांच्या सहकार्यानं आज आम्ही सामूहिक शिक्षक दिन साजरा करत असून चिक्कलवाड गावातील दोन्ही शाळेचे सर्व शिक्षक हे सुज्ञ आणि अभ्यासू आहेत. त्यामुळे गावातील सर्व विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होत आहे. शाळा सुधारणा समिती देखील प्रशंसनीय असून दोन्ही शाळांचा विकास होताना दिसत आहे. शाळेच्या विकासासाठी ग्रामस्थांकडून देखील सहकार्य होत असून असे सहकार्य सर्वांनी करत राहावे असे सांगितले. यावेळी सत्कारमूर्ती शिक्षक पिरगोंडा थरकार व RS Shekamnavar यांनी शिक्षकांच्या सत्काराबद्दल आभार मानले. यावेळी मराठी शाळेचे मुख्याध्यापक SS Kadam, GS Jadhav, PD Madiwal, SB Dhupdale, DR Patil, Kannada शाळेचे शिक्षक SB Chougule, BR Khot, GB Todkar, BM Tavdare, BN Patil, AR Jinag, SA Ghasti, Marathi शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष संतोष साळुंके, कन्नड शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष रामा गडकरी आदींसह सर्व शिक्षक वृंद, दोन्ही शाळेचे शाळा सुधारणा समितीचे पदाधिकारी, विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार सुशील कांबळे यांनी सूत्रसंचालन केले तर धुपदाळे सरांनी आभार मानले.
ಬೆಳ್ಳಿಯ ಒಂದು ಬೆಳ್ಳಿಯ ಕಗ್ಗವ ಇದು ಬ್ರೆಸ್ಲೆಟ್ ಅನ್ನು ಕೊಟ್ಟು ಅವರನ್ನ
शुक्रवार दिनांक 26/9/2024 रोजी हा त्याचबरोबर चंदाताई कांबळे, आरती केके, सुधा कांबळे, अश्विनी पाटील, दीपाली पाटील, आर एस सूर्यवंशी यांनी शिक्षणप्रेमी विचारवंत आणि समीक्षक आता जी आतुरतेने आम्ही सर्वांनी वाट पाहत आहे. या ठिकाणी सर्व शिक्षक छोटं मोठे का असताना आम्ही सर्व SDMC कमिटीच्या वतीने, त्याचबरोबर पुजारी भीमाना असेल, तर खोतांचं झालं काय? खोत सरांचं यावेळी खोत हो, कमिटी यातून विविध शिवलिंगप्पा शेखमन्नावर मुख्याध्यापक यांना सेवेनिमित्त अर्पण केलेले सन्मानपत्र सोहळा अभिष्ट चिंतनाचा शेखमन्नावर सरांना सन्मानपत्र देण्याचा हा एक छोटासा उपक्रम या SDMCच्या लोकांनी राबवलेला आहे. तर हे मान सन्मानपत्र वाचताना मला अतिशय आनंद वाटतोय. आपण समाजामध्ये स्वतःचे नेतृत्व आणि पराक्रमाने आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. मुलांचे पाय पाळण्यात दिसतात अशी मराठीमध्ये म्हण आहे. त्याचा प्रत्यय आयुष्मान रमेश आदरणीय आयुष्मान पेरगोंडा अण्णाप्पा थरकार यांना सेवेनिमित्त अर्पण केलेले मी सन्मानपत्र सोहळा अभिष्ट चिंतनाचा थरकार सरांना सन्मानपत्र देण्याचा. फुलावरती कोणाचं का नाव असतं? अरे, फुलावरती कुणाचं का नाव असतं? प्रत्येक फुलपाखराचं गाव असतं, प्रत्येक फुलपाखराचं.
संस्कृतीने भरभराटलेला असलेला देश आहे. या देशामध्ये अनेक महापुरुष, महानायक, संत होऊन गेले. याच महापुरुषातील एक महापुरुष म्हटलं तरी काही हरकत नाही, आपल्या भारतीय देशाचे माजी राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनादिवशी त्यांनी शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यास सांगितलेला होता.
आता माझ्यासोबत आपल्या स्टेजवर शिक्षक प्रकार होते शेखर गुरुजी या दोघांचा आदर्श शिक्षक पुरस्कार म्हणून आम्ही सर्वांनी इथं त्यांचा सत्कार केला. तसंच त्या कार्यक्रमाला आमच्याबरोबर सत्कार करणारे आमचे पत्रकार सुनील खरात या सर्वांचं मी आणि इतर जे SDMचे अध्यक्ष, उपाध्यक्ष या सर्व सदस्यांना मी पुन्हा एकदा मी आभार मानतो. आता सरांनी जे सांगितलं एक गोष्ट, एकाग्रता आणि शिक्षक यांनी जे आपल्याला प्रेम दिलं असेल त्याची एकच गोष्ट मी माझ्या अनुभवात झालेल्या एक गोष्ट सांगतो. एकदा अकबर बादशाह त्यांच्या नवाजाकडे फिरायला गेले होते. त्यावेळी त्यांच्या नमाजाची टाईम झाली. त्या नमाजाच्या टाईममध्ये त्यांनी आपल्या जवळ चटई हाताळली आणि ती नमाज पडायला लागली. तोपर्यंत तिथून एक विद्यार्थी असं पळत आली आणि त्या चटईवरती पळत गेली आणि परत पळत आली. त्यावेळेला परत परत गेल्यानंतर अकबर बादशाने विचारलं, तू माझ्या चटईवर पाय घेऊन का गेलीस? तर तिने सांगितले, माझे वडील परदेशाहून आले होते आणि त्या परदेशाहून आलेले त्यांच्या प्रेमाचा माझ्या जो अंकुर फुटला होता त्या अंकुराचं हे करण्यासाठी मी परत माझ्या पप्पाच्याकडे गेली. व ती म्हणाली, तुम्ही एवढं जे नमाज पडताय त्या नमाजाकडे लक्ष द्यायचा, तुम्ही माझ्या चटईवर गेलो हे बरं का दिलं? तर ते म्हणाले, बाळा मी चुकलो, एकाग्रता आणि शिक्षकांनी दिलेलं मला प्रेम हे जे मी आता तुम्हाला सांगितलं. त्यावरती मुलीला त्या अकबर बादशाने शाबास करू, पुढं वाचू, तुझ्या शिक्षणात चांगली हे करून घे असं म्हणताना.
व आमच्या दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक व सहशिक्षक या सर्वांनी जे माझ्यावरती प्रेम दाखवलं, आपुलकी दाखवलं आणि मला पुरस्कार मिळाल्याबद्दल मला जो आजचा जो मान सन्मान दिला तो मान सन्मान जर पाहिला तर खरोखरच माझं मन भरून आलेलं आहे. त्याबद्दल माझा सत्कार केल्याबद्दल मी दोन्ही SDMCचे सर्व सदस्य, अध्यक्ष, दोन्ही शाळेचे शिक्षक व आमच्या मराठी शाळेचे मुख्याध्यापक, सहशिक्षक या सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे मला हा जो जिल्हा पुरस्कार मिळाला त्यामध्ये सिंहाचा वाटा असणारे आमचे सन्माननीय मित्र श्री आयुष्मान दिलीप कांबळे सरजी, रामपूर शाळेचे मुख्याध्यापक, यांनी सुद्धा या पुरस्कार मिळण्यामध्ये खरोखर सिंहाचा वाटा उचलला. त्यांचे सुद्धा मी आज या कार्यक्रमाप्रसंगी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
ನಾವೆಲ್ಲರೂ ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಆಸೀನರಾದಂಥ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯಮಾನ್ಯರು, ಮಕ್ಕಳು, ಶಿಕ್ಷಕರು, SDMC ಸದಸ್ಯರು, ಅಧ್ಯಕ್ಷರು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಈ ಒಂದು ಪ್ರಶಸ್ತಿ ಸಿಕ್ಕಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ನನ್ನನ್ನು ಸತ್ಕಾರ ಮಾಡಿದ್ದಕ್ಕೆ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ನಾನು ತುಂಬ ತುಂಬ ಹೃದಯದ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ.
ಪ್ರಾಪ್ತರಾದಂತಹ ಶಿಕ್ಷಕರ ಒಂದು ಸತ್ಕಾರ ಸಮಾರಂಭ ಹಾಗೂ ಗುರುವಂದನಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಈ ಒಂದು ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಆಸೀನರಾದಂತಹ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯಮಾನ್ಯರನ್ನ ಅವರಿವರು ಎನ್ನದೆ, ಯಾರ್ದು ಹೆಸರನ್ನು ತೆಗೆದುಕೊಳ್ಳಾರ್ದೆ, ಯಾಕಂದ್ರೆ ಸಮಯದ ಅಭಾವ, ಮಕ್ಕಳಲ್ಲಿ ತಾಳ್ಮೆಯ ಒಂದು ಕೊರತೆ ಕಾಣ್ತಾ ಇದೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಎಲ್ಲರಲ್ಲಿ ನೀವೆಲ್ಲರೂ ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಇರುವಂತಹ ಎಲ್ಲರೂ ನೀವು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಹಾಜರಾಗಿದ್ದೀರಿ, ಈ ಒಂದು ಸತ್ಕಾರ ಸಮಾರಂಭಕ್ಕೆ ಶೋಭೆಯನ್ನು ತಂದಿದ್ದೀರಿ. ಅದಕ್ಕೆ ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ತುಂಬ ಹೃದಯದ ವಂದನೆಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸುತ್ತಾ.